बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांचे चिरंजीव विराज आणि धनंजय देशमुख यांचे चिरंजीव सत्यजीत या दोघांचा सैनिक शाळेत प्रवेश झाला. सांगलीतील वाळवा तालुक्यातील रेठरे धरण इथं असणाऱ्या आमदार सदाभाऊ खोत इंटरनॅशनल सैनिक स्कूलमध्ये दोघांना प्रवेश देण्यात आला. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या खुनानंतर त्यांच्या मुलाच्या शिक्षणाची जबाबदारी आमदार सदाभाऊ खोत यांनी स्वीकारली होती आणि त्यानुसार या दोघांना सदाभाऊ खोत यांच्या सैनिक स्कूलमध्ये प्रवेश देण्यात आला. या दोघांचंही सैनिक स्कूलमध्ये जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी धनंजय देशमुख, संतोष देशमुख यांच्या पत्नी अश्विनी देशमुख, मुलगी वैभवी देशमुख यांना अश्रू अनावर झाले. आज आमच्यासोबत वडील नाहीत याची खंत वाटतेय. वडील सोबत असते तर तो वेगळाच आनंद असता, असं म्हणत वैभवीनं आपल्या भावना व्यक्त केल्या.
नाही, आज याच गोष्टीची खंत वाटते. जर माझे वडील आमच्यासोबत असते तर तो वेगळाच आनंद असता. पण भाऊंचे आणि या शाळेचे मी म्हणजे मनापासून आभार व्यक्त करते की त्यांनी या दोघांचं म्हणजे शिक्षणाची जबाबदारी घेतली आणि भाऊ आणि त्यांची जी पूर्ण टीम आहे ते नक्कीच त्यांना म्हणजे त्यांच्या उच्च पदावर नेऊन सोडतील. आणि आम्ही हे आज इथं निश्चित खात्री करून सांगतो की जरूर ते आज इथे आम्ही म्हणजे या गोष्टीचं दुःख वाटतंय की कधी ते आमच्यापासून दूर राहिलेले नाही आहेत. आणि आज वडील गेल्यानंतर आमचं कुटुंब आम्हाला सावरायचं होतं, म्हणजे सर्वांनी तुम्ही दिलेली साथ होती, आज त्या धीरानेच आम्ही या दोघांना इथं सोडून जातोय आणि ते नक्कीच काहीतरी करतील आणि जसं माझ्या वडिलांचं नाव असेल किंवा आपल्या सर्वांचंच नाव ते नक्कीच मोठं करतील.
माझ्या वडिलांचं आणि माझं एकच स्वप्न होतं, मला इंजिनियर बनायचंय, असं म्हणत विराजनंही आपलं मत व्यक्त केलं.
माझ्या वडिलांचे आणि माझं एकच स्वप्न होतं की मला इंजिनियर.
तर संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुखही यावेळी भावूक झाल्याचं पाहायला मिळालं.
भावना खूप दाटून आलेल्या आहे. जे कुटुंब आहे आमचं ते सगळं कुठंतरी भावाला शोधतंय की कुठे आहे आमचा भाऊ. तर सदाभाऊंनी ज्यावेळेस सांत्वन करायला आले होते त्यावेळेसच असं एकच मागणं मागितलं होतं की ते दोन लेकरं माझ्याकडे द्या, त्यांची शैक्षणिक वाटचाल, पुढचं भविष्य त्यांचं घडवायचं जे काम आहे ते SK सैनिकी स्कूल जे आहे युनिट सगळं ते करील. आज दुःख हेच आहे की आमच्यासोबत भाऊ नाहीत. आज तर हा क्षण बघायला माझे भाऊ असते तर सगळ्या कुटुंबाला खूप म्हणजे मोठं सुख वाटलं असतं, मिळालं असतं. आज तीच एक आयुष्यभराची खंत किंवा आयुष्यभराचं दुःख आमच्या मनामध्ये साठवून जशाला तसं राहणार आहे. परंतु त्यांच्या आशीर्वादरूपी, त्यांच्या पुण्याईनं जे काही सगळं कुटुंब पुढं जाईल, लेकरं शिकतील आणि भाऊंची जी साथ आहे इथं, जे भाऊंनी जे सगळं हे सगळं केलं आहे तर ते आम्ही कधीच विसरणार नाहीत. भाऊंनी इतर सगळे लोक आले, सांत्वन केलं, परंतु विद्यार्थ्यांच्या ह्या लेकरांच्या शिक्षणाचं ते पहिल्याच दिवशी म्हणले होते, त्याप्रमाणे त्यांचा प्रवेश देखील झाला आणि यांच्या पुढील वाटचालीसाठी भाऊप्रमाणेच आमचं कुटुंब देखील यामध्ये असणार आहे. परंतु दुःख हे कायमचं आहे की आमच्यासोबत आमचा भाऊ नाही.
संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर सदाभाऊ खोत हे सांत्वनासाठी आले होते. त्यावेळी त्यांनी दोन्ही मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी स्वीकारली होती. त्यानुसार त्यांनी दिलेला शब्द पूर्ण करत त्यांच्या सैनिक स्कूलमध्ये मुलांना प्रवेश दिला. दोनही मुलांचं करिअर आम्ही चांगलं घडवू. संतोष देशमुख यांचं सरपंच असताना काम चांगलं होतं. त्यांचं काम दोनही मुलांच्या हातून पुढे जाईल असं बच्चू कडू म्हणाले.
जे विराज आणि त्यांच्या भावाचे चिरंजीव धनंजय देशमुखांचे सत्यजित याच्या शिक्षणाचं पालकत्व स्वीकारलं आणि ही दोन्ही मुलं SK international सैनिक स्कूलमध्ये आमच्याकडे पुढील शिक्षणासाठी या ठिकाणी त्यांनी प्रवेश घेतला. निश्चितपणानं आम्ही त्यांना चांगलं घडवू, त्यांना चांगलं शिक्षण देऊ आणि संतोष देशमुख हे एक सामाजिक आणि एक आदर्श सरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं होतं. ते काम त्यांचं या दोन्ही मुलांच्या हातून पुढं कसं जाईल या दृष्टिकोनातून आम्ही निश्चितपणानं.
संतोष देशमुख आता आपल्यात नाहीत, पण या दुःखद घटनेनंतरही मुलीने परीक्षेत चांगली बाजी मारली आणि मुलांनाही जिद्द सोडली नाही. या दोघांनाही त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. Bureau report, Lokmat.com.